नाव पूर्वीचं काय माहीत नाही तर कसं आहे, पण ज्या अर्थी आम्हाला कुठंतरी त्यावेळी डोंगळे म्हणजे चिकटू जे पडतात त्या पद्धतीची काहीतरी भूमिका असल्या कारण आम्हाला पूर्वजांनी शिवाजी महाराजांना नाव दिलं आणि आम्ही एकदा जर भूमिका घेतली तर हे डोंगळे का सोडत नाही, हे भूमिकेचा राज्य आहे, हे नेहमी सांगणं गरजेचं आहे. माझ्या या रांगड्या भाषेत मी का सांगालोय, जे वस्तू सांगणे दूध संघ सोडून द्या, दूध संघ आज 35-40 होमटाऊन आहे आमचं, ती नुसती निवडणूक प्रक्रिया आहे, निवडणूक प्रक्रिया व्हायची आहे. आघाडीचे आणि महायुतीच्या लोकांना घेऊन जायचे मुस्लिमचे, शेवटी ते राज्याचा निर्णय आहे, कुणाला घेऊन जायचे आमचा निर्णय नाही, ते त्यांचा निर्णय आहे. पण राष्ट्रवादीमुळे गोकुळ करण्याची ताकद मात्र आमच्या आता एवढी ह्या निमित्ताने व्यासपीठावर सांगण्याची ताकद आहे. आणि अजितदादा कोल्हापूरला आमच्या संघ गोकुळला आले होते आणि खऱ्या अर्थानं सांगणं गरजेचं आहे, सगळ्या कार्यकर्त्यांना माहिती आहे, खऱ्या अर्थानं या संघावर मोठे उपकार असतील ते माननीय पवार साहेबांचे, थोरल्या साहेबांचे, हे वस्तू आहे, नाकारता येणार नाही, कारण मुस्लिम साहेबांना माहिती आहे, मला माहिती आहे, कारण मी ज्या शाळेचा साक्षीदार आहे. नॉमिनल 1 रुपयाच्या किमतीत आम्हाला जागा दिली.